मी श्रद्धा गणेश कानडे, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत वराड जांभूळपाडा. आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांना घरपोच असेसमेंट देऊ असे आश्वासन दिले होते. त्यांची पूर्तता करण्यासाठी काम सुरू केले असून ग्रामस्थांना घरपोच असेसमेंट देण्याचे उपक्रम सुरू केले आहे. या उपक्रमात ग्रामस्थांनाकडून स्वागत होत आहे. त्या आत्तापर्यंत आपण सर्व नागरिकांना विमा संरक्षण, एल ई डी लाईट लावणे अशा प्रकारचे उपक्रम राबवले आहे व त्याचप्रमाणे स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही प्रत्येक गावामध्ये कचराकुंडीचे वाटप केले आहे. त्याचप्रमाणे कुपोषित बालकांना आहार वाटप केलेला आहे. असेच उपक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करू.
मी राजेश चंद्रकांत शिंगाडे, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत जांभूळपाडा. आम्ही या आत्ता या निवडणुकीमधून निवडून आलो आणि आम्ही जे लोकांना आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाची पूर्तता म्हणून आत्ता आम्ही जे घरपोच असेसमेंटचं आम्ही त्यावेळी लोकांना सांगितलेले का तुमचे असेसमेंट आम्ही घरपोच देऊ, त्या कामाची पूर्तता आत्ता आम्ही सुरुवात केलेली आहे गावामध्ये. त्याच्यावर लोकांची पण प्रतिक्रिया अशी अतिशय चांगली आलेली आहे की याच्या अगोदर हा उपक्रम चालूच नव्हता. आम्ही हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला की लोकांना आयत्यावेळी कधी काही कारणास्तव जर कागदपत्र मिळालं नाही तर त्यांचं कुठलं काम अडू नये, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही घरपोच असेसमेंट द्यायची सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आत्ता परवा आम्ही कुपोषित बालकांना बालवाडीतल्या खाऊ वाटप केलेलं आहे. एक स्वच्छतेचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आत्ता आम्ही प्रत्येक गावोगावी कचराकुंडी दिलेली आहे. असे वेगवेगळे उपक्रम ज्या लोकांनी आम्हाला विश्वासार्थ निवडून दिलेले आहे तो लोकांचा विश्वास आम्ही पूर्ण करतोय. त्याच्यात लोकांचं पण आम्हाला सहकार्य पाहिजे, आमचंही लोकांकडलं लोकांची व्यवस्थित कामं करण्याची आम्हाला लोकांनी संधी दिली आहे ती आम्ही पूर्ण करतोय.
जांभूळपाडा ग्रामपंचायतीचे आत्ता जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत नंतर सरपंच श्री श्रद्धा कानडे व उपसरपंच श्री राजेश शिंगाडे यांच्या कारकिर्दीत अतिशय चांगले उपक्रम चालू आहेत. आत्ता जे आपलं घरपोच असेसमेंट वाटप जे चालू आहे, लोकांना लोकांनी त्याबद्दल म्हणजे मी एक ग्रामस्थ म्हणून सांगत आहे की अतिशय चांगला उपक्रम आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. अशीच कामं करत राहा आणि तुमच्या पुढील राजकीय वाटचालीस आमच्याकडून खूप काही शुभेच्छा.